नाशिकमध्ये 28 सप्टेंबर रोजी गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. 27 सप्टेंबर संध्याकाळपासून जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणात पाण्याची पातळी वाढल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळपासून आतापर्यंत 130 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. राजस्थानच्या कोटापासून पणजीपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नाशिक येथे येत्या 2 ते 3 दिवसात रेड अलर्ट देण्यात आला असून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. संततधार पाऊस आणि साधारण 20 ते 30 किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत. दिवसभरात 100 मिलीमीटर पाऊस पडू शकतो. या विसर्गामुळे गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जुन्या नाशकात अनेक जुने वाडे मोडकळीस आलेल्या अवस्थेत आहेत. अनेक रहिवासी जीव मुठीत घेऊन या वाड्यात राहत आहेत. काल झालेल्या मुसळधार पावसानंतर जुना नाशिक येथील वाडा कोसळला. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
मुसळधार पाऊस पडतोय. त्र्यंबकेश्वरचा कॅचमेंट एरिया असेल, गंगापूर धरणाचा कॅचमेंट एरिया असेल, आळंदी डॅमचा कॅचमेंट एरिया असेल, या सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. जवळपास नांदूर मध्यमेश्वरमधनं 65,000 क्युसेक्स पाणी आज वाहत आहे आणि सकाळी 12-12:30च्या दरम्यान 13,000 क्युसेक्स पाण्याची पातळी ही होळकर पुलाची होती आणि त्याच्यानंतर 1:30 वाजता गंगापूर धरणामधून 8,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलेलं आहे. गंगापूर धरण आणि आजूबाजूची धरणं पूर्ण भरलेली असल्या कारणाने आता 8,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता 21,000 क्युसेक्स पाणी एक 4 वाजेपर्यंत होळकर पुलापर्यंत होईल आणि त्यामुळे भांडी बाजारातला काही भाग जो आहे हा पाण्यामध्ये जाऊ शकतो आणि त्यामुळे प्रशासन पूर्णतः सज्ज झालेलं आहे. प्रत्येक धरणावरती, गोदाकाठी नदीवरती आणि सर्वच ठिकाणी यंत्रणा ज्या आहेत त्या सज्ज झालेल्या आहेत. त्या सगळेजण पाण्याच्या पातळ्या ज्या आहेत, पातळी जी आहे होळकर पुलाच्या इथली, ह्या सगळ्याच मेजरमेंट जे आहेत घेऊन वरिष्ठ प्रशासन अधिकाऱ्यांना कळवलं जात आहे. परंतु माझी नागरिकांना विनंती राहील की नागरिकांनी देखील आपल्याला पूर दिसतोय तर कोणीतरी जातंय पाणी रामसेतू पुलावरती पाणी दिसतंय पण तरीसुद्धा त्याच्यावरती चालण्याचं धैर्य दाखवत आहेत. आज जर बघितलं असेल तर रामसेतू पुलाचं इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण खराब झालेलं आहे, तो मोडकळीस आणलेला आहे आणि आता तो तोडायला पाहिजे अशा पद्धतीमध्ये प्रशासनाचं मत झालेलं आहे. त्यामुळे मी नाशिककरांना एवढीच विनंती करेल की आपण सर्वजण सुरक्षित राहा, आपल्या स्वतःची काळजी घ्या, आपला स्वतःचा जीव धोक्यात टाकू नका आणि सर्व व्यावसायिकांना, भांडी बाजार असेल, कापड बाजार असेल, सोनार बाजार असेल, सर्वांना विनंती करेल की 21,000 क्युसेक्सपर्यंत पाणी एक 4 वाजेपर्यंत होणार आहे. प्रशासन सज्ज आहे, आपण देखील सर्वांनी सज्ज राहून प्रशासनाला सहकार्य करा.